निर्णय दिला नाही तर आम्ही आमचे वेगळे लढू. आत्ताची सर्वात मोठी बातमी. महाविकास आघाडीचा प्रकाश आंबेडकर यांना इशारा. गेल्या अनेक दिवसांपासून महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबाबत गुंतागुंत सुरू आहे. लोकसभा निवडणूक 2014च्या तारखा जाहीर झाल्या असल्या तरी महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा प्रश्न सुटण्याचा नाव घेत नाहीये. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी आणलेल्या भूमिकेवर जागा वाटपावर अंतिम निर्णय होत नसल्याची चर्चा सर्वत्र होत आहे. प्रकाश आंबेडकर जर सोबत आले तर त्यांना किती जागा द्यायच्या हे ठरलेले आहे. जर ते सोबत आले नाहीत तर त्यांच्याशिवाय महाविकास आघाडीचे जागा वाटप होईल, अशी सुद्धा माहिती सगळीकडे रंगताना पाहायला मिळत आहे. याच अनुषंगाने 19 मार्च रोजी संध्याकाळी 7 वाजेपर्यंत जो काही निर्णय असेल तो द्यावा, नाहीतर आम्ही आमचे वेगळे लढू, असा इशारा महाविकास आघाडीकडून प्रकाश आंबेडकर यांना दिला आहे. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीकडे जागा वाटपाबद्दल दोन पर्याय आहेत. प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी जर वेळेला महाविकास आघाडीमध्ये आली नाही तर महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला 22, 16, 10 असा राहणार आहे. त्यानुसार ठाकरे गटाकडे 22, काँग्रेस गटाकडे 16 आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडे 10 जागा असणार आहेत. जर वंचित बहुजन आघाडी हा पक्ष महाविकास आघाडीमध्ये दाखल झाला तर 20, 15, 9, 4 हा जागा वाटपाचा फॉर्म्युला तयार होईल. अशा वेळी ठाकरे गटाला 20, काँग्रेसला 15, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला 9 आणि वंचित बहुजन आघाडीला 4 जागा देण्यात येतील. वंचित गटाला ठाकरे गटाच्या कोट्यामधून 2 आणि काँग्रेसच्या कोट्यामधून 1 तसेच शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या कोट्यामधून 1 जागा देण्याची तयारी दाखवण्यात आली आहे. आणि याच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडी नेमके काय भूमिका घेते याकडे महाविकास आघाडीचे लक्ष लागून लागले आहे. अशाच नवीन आणि ताज्या बातम्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.